आज भारतीय जनता पार्टीच्या पार्लमेंटरी बोर्डने भारतीय जनता पार्टीच्या भारतामधील काही उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. त्या यादीमध्ये नांदेडच्या लोकसभेवर माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांना परत एकदा खासदारकीसाठी उभं टाकण्याची संधी दिली. त्याबद्दल मी सर्वप्रथम या देशाचे व जगविख्यात असे आमचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आभार मानतो. तसेच माननीय अमितभाई शहा, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Bharatiya Janata पार्टीचे व महाराष्ट्राचे आमचे लोकप्रिय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब व तमाम भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या सर्वप्रथम मी नांदेडचा एक सामान्य कार्यकर्ता या नात्यानं जाहीर आभार व्यक्त करतो की त्यांनी माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांना दुसऱ्यांदा या लोकसभेमध्ये निवडणूक लढवायची संधी दिली. गेल्या वेळेसप्रमाणे ह्या वेळेस विरोधकांना चारी मुंड्या चित करून माननीय प्रताप पाटील चिखलीकर हे प्रचंड बहुमताने विजयी होतील यामध्ये आमच्या मनात कोणतीही शंका नाही. तिकिटाच्या रेसमध्ये भरपूर जण असले तरी आता सर्व भारतीय जनता पार्टी एक दिलाने व एक हेनं महा विजय अभियान या अनुषंगाने 2024 मध्ये माननीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी व मोदीजींना जो नारा दिलेला आहे 400 पार, हा या पार नारा करण्यासाठी व पुढच्या वेळेस तिसऱ्यांदा हॅट्रिक पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत.